मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सरस्वतीच्या मंदिरातील एक आदर्श व्यक्तिमत्व अर्थात श्रीमती शारदाताई सोनवणे. शारदा म्हणजे सरस्वती. सरस्वतीची पूजा म्हणजे बुद्धीची पूजा, ज्ञानाची पूजा. ही पूजा बांधत असताना श्रीमती शारदा नंदकिशोर सोनवणे यांनी सातपूर कॉलनीतील महानगरपालिका विद्यानिकेतन क्रमांक आठ अर्थात नाशिक महापालिका शाळा क्रमांक अठ्ठावीसच्या माध्यमातून श्रमप्रतिष्ठेला प्राधान्य दिले. तब्बल अठ्ठावीस वर्षे शिपाई म्हणून काम करून ते अत्यंत कृतार्थ भावनेने शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त होत आहेत. शनिवारी सायंकाळी त्यांचा सेवापूर्ती समारंभ सातपूर येथे आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने सरस्वतीच्या मंदिरातील या शारदाताईंचा हा जीवन परिचय. एकनाथ तांबे आणि पार्वताबाई एकनाथ तांबे यांच्या शारदा या कन्या. वडिलांचा टेलरिंगचा व्यवसाय, आई घरकाम करायची. कुटुंबात तीन भाऊ, चार बहिणी. नाशिक महानगरपालिकेच्या मध्य नाशिक येथील मनपा शाळा क्रमांक तीन आणि दहा येथे त्यांचे प्राथमिक शिक्षण झाले, तर बिटको हायस्कूलमध्ये इयत्ता दहावीपर्यंत शिक्षण घेतले. घरकाम आणि आईवडिलांना मदत करणे अपरिहार्य ठरल्यामुळे पुढील शिक्षण बंद झाले. वयाच्या अठराव्या वर्षी नाशिकमधील श्री नंदकिशोर सोनवणे यांच्याशी त्या विवाहबद्ध झाल्या. श्री नंदकिशोर सोनवणे एका कंपनीत हंगामी कामगार होते. चिरंजीव विजयच्या जन्मानंतर दोन वर्षातच पतीचे निधन झाले. कमी वयात पतीचे निधन झाल्यानंतर कुटुंबावर आकाश कोसळले होते. मात्र अशावेळी त्यांना वडिलांनी धीर दिला. शारदाताई खंबीर बनल्या आणि आलेली परिस्थिती सांभाळण्यासाठी सज्ज झाल्या. सासरे पंढरीनाथ सोनवणे आणि सासूबाई अनुसया सोनवणे यांनीही शारदाताईंचा मुलीप्रमाणे सांभाळ केला. शारदाताईंनी आई वडील आणि सासू सासरे यांच्या आशीर्वादाने संसाराचा रथ चिकाटीने हाकला. फुल विक्री, भाजीपाला विकणे, शिवणकाम, पोथीकाम, एखाद्या कारखान्यात काम अशी मिळेल ती कामे करून शारदाताईंनी अर्थार्जन केले आणि मुलगा विजय यास उच्च शिक्षित करण्याचे ध्येय ठरविले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्या नाशिक मनपामध्ये एक्केचाळीस रुपये रोजंदारीवर त्यांनी कामाला सुरुवात केली.
एप्रिल दोन हजार तीनपर्यंत ऐंशी रुपये रोज होता. श्रीमती शारदाताई सोनवणे सातपूर कॉलनीमध्ये ज्येष्ठ नगरसेवक अशोककाका गवळी यांच्या घराजवळच राहत होत्या. त्यामुळे अशोककाका गवळी यांना शारदाताईंची कौटुंबिक स्थिती माहीत होती. त्यांच्या कुटुंब सावरण्यासाठी वडीलकीच्या नात्याने गवळी काका पुढे आले आणि अठरा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव हा शारदाताईंच्या आयुष्याला कलाटणी देणारा दिवस ठरला. ज्येष्ठ नगरसेवक गवळी काका यांनी पुढाकार घेऊन श्रीमती शारदाताई सोनवणे यांची महानगरपालिकेमध्ये रोजंदारीवर नियुक्ती केली. प्रारंभी अंबड येथे मनपा शाळेत शारदाताई कामार्टी म्हणून रुजू झाल्या. सुरुवातीला त्यांनी सातपूर कॉलनी ते अंबड असा पायी प्रवास करून नोकरी केली. याच दरम्यान चिरंजीव विजयचे शिक्षण सुरू होते. विजयने इयत्ता दहावीनंतर ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग कोर्स पूर्ण केला. आईची होणारी आर्थिक ओढाताण पाहून त्यानेही शिक्षण करून गोखले एज्युकेशन सोसायटीच्या एम बी ए कॉलेजमध्ये शिपाई पदाची नोकरी स्वीकारली. सन दोन हजार अकरामध्ये विजयचा विवाह झाला. सून सौ श्रावणी या प्रेमळ व समजूतदार असून श्रीमती शारदाताई आणि सौ श्रावणी यांचे सासू सुनेचे नाते पुसून मायलेकींचे जिव्हाळ्याचे नाते निर्माण झाले. सौ श्रावणीने मुलीची कमतरता भासू दिली नाही, तर नणंदा, दीर, जाऊबाई, भाऊ, वहिनी, त्यांची मुले यांनी वेळप्रसंगी मदत केली, साथ दिली. सर्वांचे त्यांना भरभरून प्रेम लाभले. सातपूर कॉलनीतील नाशिक महानगरपालिका विद्यानिकेतन क्रमांक आठ येथे श्रीमती शारदाताई सोनवणे तेवीस फेब्रुवारी दोन हजार एक रोजी कामाठी म्हणून रुजवल्या. पुढे अशोक काका गवळी यांच्या प्रयत्नाने त्या मनपाच्या नोकरीत कायम झाल्या. आदरणीय अशोककाका गवळी यांचे ऋण मी कधीच विसरू शकणार नाही, असे त्या सांगतात. नणंद बेबी आनंदा पुंड यांनी स्वतःची सेवाज्येष्ठता सोडून श्रीमती शारदाताईंच्या कामाची गरज ओळखून त्यांच्या नावाची शिफारस वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केली व स्वतःऐवजी बेबीताईंनी श्रीमती शारदाताईंना प्रथम नोकरी मिळवून दिली. सातपूर कॉलनीतील विद्यानिकेतन शाळेत काम करताना शारदाताई सोनवणे यांनी श्रमप्रतिष्ठा जपली. नेमून दिलेल्या कामासाठी स्वतःला वाहून घेतले. प्रामाणिकपणा, शिस्त, प्रत्येकाशी हसून बोलणे असा श्रीमती शारदाताईंचा स्वभाव आहे. सन दोन हजार एक ते दोन हजार चोवीस या गेल्या तेवीस वर्षांमध्ये त्यांना मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेळोवेळी सहकार्य लाभले, मार्गदर्शन लाभले. ज्या समाजामध्ये मी जन्मले त्या समाजाची साथ लाभल्यामुळेच पतिनिधनानंतर कोलमडलेला संसाराचा गाडा पुन्हा रुळावर आणण्यासाठी मदत झाली, अशी कृतार्थ भावना त्यांच्या मनामध्ये आहे. श्रीमती शारदाताईंनी स्वकर्तृत्वाने सासर आणि माहेर या दोन्ही ठिकाणी मानाचे स्थान मिळवले आहे. त्यांचे नातू चिरंजीव निरांत इयत्ता सातवीमध्ये तर चिरंजीव रोनक इयत्ता तिसरीमध्ये शिक्षण घेत आहे.
आयुष्याच्या वाटेवर चालताना जसे काटे टोचतात तशी गुलाबाची फुले लाभतात. श्रीमती शारदाताईंना जागतिक महिला दिनानिमित्ताने आदर्श महिला पुरस्कार, लोकमतचा आम्ही सारे खवय्ये हा पुरस्कार, जे सी आय गोदावरीचा कन्यारत्न पुरस्कार, सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये उत्कृष्ट कर्मचारी म्हणून महानगरपालिका आयुक्तांतर्फे सत्कार, नॅबतर्फे विशेष पुरस्कार, नाशिक जिल्हा साक्षरता अभियानतर्फे स्वयंसेवक म्हणून उत्कृष्ट कामगिरी, लोकमत सखी मंचतर्फे गौरव आणि महानगरपालिकेच्या धडक स्वच्छता मोहिमेतही त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचा आयुक्तांनी गौरव केला आहे. तर महानगरपालिका विद्यानिकेतन शाळा क्रमांक आठमध्ये गेल्या चोवीस वर्षामध्ये सर्व मुख्याध्यापक, शिक्षक तसेच मुख्याध्यापक B C Shirsat sir, Prakash Shewale, Alka Kulkarni madam, Kailas Thakare sir, Shrimati Ujjwala Ekhande, Shrimati Jyoti Garde आणि सध्याच्या मुख्याध्यापिका सौ छायाताई गोसावी, उपशिक्षक सुरेश खानबाले सर आणि सर्व शिक्षक वृंदाने मान सन्मानाने वागविले. जीवनात संकट येतात ती अपरिहार्य असतात, मात्र कोणत्याही संकटामध्ये डगमगून न जाता जिद्द, मेहनत, कठोर परिश्रम करण्याची तयारी, चांगुलपणा, सकारात्मकता मनी बाळगल्यास अशक्य गोष्टी शक्य होऊ शकतात, असे श्रीमती शारदाताई सोनवणे आवर्जून सांगतात. जणू त्या जीवन जगण्याचे सारच सांगतात. त्यांना सेवापूर्तीनिमित्ताने भावी आयुष्यासाठी शुभेच्छा.
सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील आदरणीय प्रमुख पाहुणे, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण आपल्या शाळेच्या प्रांगणात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आजच्या या मंगल दिनी मी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. सव्वीस जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. तो राष्ट्रीय सण आहे. त्याबाबत प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. भारतातील वाडी, वस्ती, गाव, विभाग, मोहल्ला, तालुका, जिल्हा, शहर, राष्ट्र सर्वत्र मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला वंदन केले जाते. मी शारदा नंदकिशोर सोनवणे गेली एकोणतीस वर्ष मनपा क्षेत्रात सेवा करत आहे. यावर्षी एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मी सेवानिवृत्त होत असून मला मला आजच्या या पवित्र दिवशी भारताच्या चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी राष्ट्रध्वज फडकविण्याची व आपले मनोगत व्यक्त करण्याची संधी. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.